खूप उकडतंय ना? भरपूर आईस्क्रीम आणि भरपूर मिल्कशेक पिताय ना? म्हणूनच हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. उन्हाळा खूप वाढला आहे ना, म्हणूनच सगळ्यांनाच सध्या गोड, पातळ आणि थंड पदार्थ खावेसे वाटतात. बाजारात सध्या ट्रेंडिंग असल्यामुळे किंवा सर्वत्र उपलब्ध असल्यामुळे मिल्कशेक्स आणि आईस्क्रीम खाण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत milkshakes, ice cream, cold drinks हे प्रकार दिवसेंदिवस लोकप्रिय होत चालले आहेत. तर आज आपण मिल्कशेक्स आणि आईस्क्रीम ह्याबद्दल आयुर्वेद काय म्हणतो, ते बरोबर आहेत की चूक आहेत हे बघणार आहोत. आयुर्वेदामध्ये दूध आणि फळं हा विरुद्ध आहार सांगितलेला आहे. परस्परांच्या विरुद्ध गुण असलेल्या पदार्थांचा संयोग म्हणजे विरुद्ध आहार असे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. म्हणजेच एकमेकांचे विरुद्ध गुण असलेले पदार्थ जर एकत्र केले आणि त्यांचा संयोग हा शरीराला त्रासदायक ठरत असेल तर ते विरुद्धान्न आहे असे सांगितलेले आहे. विरुद्ध आहाराचे अनेक उदाहरणे आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत, परंतु आज आपण फक्त दूध आणि फळे ह्याविषयी बघणार आहोत. दूध आणि फळे ह्याच्यामध्ये आईस्क्रीम्स आणि मिल्कशेक्स हे मुख्यतः येतात. कोणती फळे दुधासोबत एकत्र करून खाऊ नये हे सांगताना आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये एक फळांची यादीच सांगितलेली आहे. ह्या फळांच्या यादीमध्ये कच्चा आंबा म्हणजे कैरी, लिंबू, बोर, जांभूळ, चिंच, नारळ, डाळिंब, आवळा अशा फळांचा समावेश होतो. साधारणतः सर्वच फळे ह्या यादीमध्ये समाविष्ट होतात, परंतु एक फळ असे आहे की जे ह्या नियमाला अपवाद आहे. ते कोणते आहे ते आपण पुढे बघणार आहोत. पनीरमध्येही दूध आणि लिंबू एकत्र करून पनीर तयार केले जाते, त्याच्यामुळे खरं तर आयुर्वेदानुसार पनीर हेही विरुद्धान्नच आहे. दूध आणि च्यवनप्राश खाण्याची बऱ्याच लोकांना सवय असते. ह्यामध्येही आवळा आणि दूध एकत्र करून खाऊ नये, त्यामुळे दूध आणि च्यवनप्राश ह्याच्यामध्ये कमीत कमी 1 तासाचं अंतर असावं. सध्या व्यायाम झाल्यानंतर बनाना मिल्कशेक पिण्याचे फॅड आहे. दूध आणि केळी हे दोन्हीही हेल्दी असले तरीही दूध आणि केळी ह्याचा संयोग मात्र हानिकारक ठरतो. त्यामुळे तात्पुरते एनर्जेटिक जरी वाटले तरीही त्यानंतरच्या काळामध्ये मात्र पचनाच्या तक्रारी उद्भवू शकतात.
ह्यानुसार आपण बघू शकतो की आपण कैरी, लिंबू, डाळिंब, आवळा, बोर, जांभूळ, संत्री, मोसंबी असे कोणतेही फळ दुधासोबत एकत्र करून खाऊ शकत नाही आणि ते कोणत्याही स्वरूपात एकत्र करून खाऊ शकत नाही. म्हणूनच आपण स्ट्रॉबेरी मिल्कशेक किंवा चिकू मिल्कशेक, बनाना मिल्कशेक हे खाऊ नयेत, कारण ते विरुद्धान्न ठरतात. त्यासोबतच स्ट्रॉबेरी आईस्क्रीम, अंजीर आईस्क्रीम हेही खाऊ नयेत, कारण ते त्याच्यामध्येही दूध आणि फळं ही एकत्र केलेली असतात. प्रत्येक नियमाला जसा अपवाद असतो तसाच अपवाद ह्याही नियमाला आहे आणि हा अपवाद म्हणजे आंबा हे फळ. आंबा आणि दूध हे आपण एकत्र करून खाऊ शकतो. उलट ते एकमेकांना परस्पर पूरक ठरतात, म्हणजेच ते एकमेकांचे दोष कमी करतात. म्हणूनच आमरसामध्ये दूध घालून पिण्याची पद्धत आहे. तसेच दुधासोबत आपण ड्रायफ्रूट्स खाऊ शकतो. ड्रायफ्रूट्समध्ये फक्त मनुका हा पदार्थ असा आहे की जो आपण दुधासोबत खाऊ शकत नाही. म्हणूनच ब्लॅक रेझिन्स आईस्क्रीम किंवा मनुकाचा मिल्कशेक घेऊ नये, पण बाकी इतर कोणतेही ड्रायफ्रूट्स आणि दूध हे कॉम्बिनेशन चालू शकते. त्यामुळे ड्रायफ्रूट मस्तानी किंवा ड्रायफ्रूट मिल्कशेक किंवा ड्रायफ्रूट आईस्क्रीम हे चालू शकते. आता तुम्ही म्हणाल की जर आम्ही हे मिल्कशेक्स, आईस्क्रीम खाल्ले किंवा दूध आणि फळं एकत्र करून खाल्ली तर काय होईल? तर दूध हे थंड आणि गोड असते आणि फळं ही किंचित उष्ण आणि आम्लधर्मी अशी असतात. त्यामुळेच हे थंड आणि उष्ण पदार्थ एकत्र केल्यामुळे जर ते एकत्र शरीरामध्ये गेले तर परस्पर विरोधी गुणामुळे शरीरामध्ये दोष प्रकोप करतात आणि त्यासोबतच पचन बिघडवतात. वारंवार जर हे दूध आणि फळं हे कॉम्बिनेशन जर घेतले तर दोषांचा प्रकोप तर होतोच, पण त्यासोबतच रक्ताची दुष्टीही होते. त्यामुळेच त्याच्यामधून आम्लपित्त, अजीर्ण, मलावष्टंभ आणि मुख्यतः त्वचारोग निर्माण होतात. त्वचारोगांचे मुख्य कारण हे विरुद्धान्नाचे सेवन हे आहे. विरुद्धान्न सेवन हे स्लो पॉयझनिंगसारखे असते, म्हणजेच तात्पुरते तुम्हाला त्याचा काहीही त्रास होत नाही, परंतु लाँग टर्मसाठी जेव्हा हे पदार्थ तुम्ही वारंवार घेता त्यावेळेला मात्र तुमच्या शरीरामध्ये दोषप्रकोप होतो आणि त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या आजारांची ह्याच्यामध्ये बीजे रोवली जातात. खरं तर मिल्कशेक्स आणि आईस्क्रीम हे उन्हाळ्यामध्ये थंडावा देण्यासाठी हेल्दी ऑप्शन नाहीत, परंतु त्यामध्येही जर आपल्याला चॉईस करायचा असेल तर मँगो मिल्कशेक किंवा आईस्क्रीम, dry fruit milkshake किंवा आईस्क्रीम हे त्यामध्ये हेल्दी ऑप्शन असू शकतात. तर मग आयुर्वेदाची ही छोटी छोटी पथ्य पाळा आणि निरोगी राहा, कारण prevention is better than cure, हो ना? धन्यवाद.